नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वंचित बहुजन आघाडीस धुळे जिल्हा संघटक प्रमुख शंकर अण्णा खरात व भैयाभाऊ खंडारे, सचिन खरात, बॉबी नागमल, आकाश कदम यांच्या माध्यमातून आज धुळे जिल्हा येथील दहावीमध्ये जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रतिक्रिया. तुमचा सत्कार वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात आला. अ, कितवीला होतीस तू आणि कुठल्या शाळेला होतीस?
अ, माझं पूर्ण नाव अदिती चंद्रमणे खैरनार. मी कमलाबाई शाळेत दहावीत येथे शिकत होती. दोन हजार तेवीस चोवीसची बॅच. स्वाती अ, मनीषा जोशी टीचर आमच्या मुख्याध्यापिका होत्या. त्याचप्रमाणे आमच्या क्लास टीचर स्वाती पाटील टीचरने आम्हाला मार्गदर्शन केलं.
ते किती किती टक्के पडले?
तू मला किती टक्के पडले?
चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळाले आहेत. तर शाळेत तिसरा क्रमांक.
अ, किती मुली होत्या त्या वेळेस रेसमध्ये?
अ, पाचशे.
असे नाही तर तुझा कितव्या नंबरवर हे आला?
मी तृतीय तृतीय क्रमांक.
अ, कुठल्या कुठल्या पेपरांमध्ये तुला कसे मार्क आलेस?
अ, संस्कृतमध्ये नव्याण्णव, अ, इंग्लिशमध्ये पण ब्याण्णव, इंग्लिश आणि अ, इंग्लिश आणि मॅथ वनमध्ये सेम होते मॅ नाईंटी टू आणि मराठीत पण एटी फाय.
अ, एक प्रश्न असा आहे बेटा, तुला एवढं शिक्षणासाठी सपोर्ट कोणी कोणी केला?
हा, सगळ्यात पहिले तर मी प्रायोरिटी पप्पांनाच देते. पप्पा आणि जे आत्तापर्यंत आपल्यासाठी लढत आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मला मला आत्तापर्यंत सपोर्ट करणारे सगळ्या जणांना thank you. आणि स्पेशली आता जे सत्कार करायला आले स खरात अंकल, ते सगळ्यांना thank you.
Chittor road Kiran Gaikwad यांच्या मुलांचा देखील सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळी शंकर अण्णा खरात व सर्व टीम उपस्थित होती.
आर्यन गाय आर्यन किरण गायकवाड.
कुठल्या शाळेला आणि तुला आज तुझा जो सत्कार करण्यात आला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, अ, काय संदेश देशील?
हो. मा मला ब्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के पडले व माझा सत्कार शंकर अण्णा खरात व त्यांचे स सगळे मित्र परिवाराने केले.
कुठल्या शाळेला आहेस तू?
मी सेंटेन्स इंग्लिश स्कूल.
आणि अ, ज्या वेळेस तू शाळा शिकत होता अ, त्या शाळेमध्ये किती विद्यार्थी अ, तुझ्या रेंजमध्ये होते?
हो.
किती विद्यार्थ्यांना किती किती टक्के मिळाले? तू शाळेमध्ये कितव्या नंबरवर आला?
खूप खूप सारे विद्यार्थी होते, त्यांना नव्वद नव्वदच्या वरती बी पडले, पण मा माझे जे मित्र मित्र जे होते त्यांना ऐंशी, सत्तर, साठ असे पडले.
आणि तुझं हे शिक्षणाच्या पाठीमागे कोणाचा हात असेल?
माझ्या पप्पांचा हात.
आणि म्हणजे कोणी आई वडिलांनी हे केलं का तुला?
हो.
आज तुझा सत्कार झाल्याबद्दल तू कोणाचं अभिनंदन करणार?
मी माझ्या पप्पांचा व शंकर अण्णा खरात आणि ते सगळे मित्रपरिवारांचा सत्कार करतो.
गौतम नगर येथील किरण अक्षरा यांचा देखील सत्कार वंचित बहुजन आघाडी शंकर अण्णा खरात यांच्या माध्यमातून करण्यात आला. आणि तू कुठल्या शाळेला आहे?
माझं नाव अक्षरा किरण चंद्रवंशी. मी मातु मातोश्री रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालय या शाळेत.
अ, तू आता दहावी उत्तीर्ण झाली, तुला किती टक्के मिळाले त्याचं?
मला एटी फाय पॉईंट एटी.
हं. तुझ्या अ, ज्या दहावीला तुझ्या वर्गातले जे मुलं होते, किती लोक तुझ्याबरोबर होते, मुलं आणि मुली, त्यामध्ये तुझा कितवा नंबर आला?
ते अजून माहीत नाही आहे, ते तिकडे गेले.
तुला किती टक्के भेटले?
Eighty five point eighty.
अ, हे जो आज तुझा जो सत्कार केला व- वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, यांना तू काय संदेश? धुळे जिल्हा संघटक प्रमुख शंकर अण्णा खरात यांनी असे सांगितले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. यासाठी सर्व समाजाच्या मुलांचा अ, मनोबल वाढवण्यासाठी आज आम्ही सर्व मुलांचे सत्कार करत आहे, असे देखील आवाहन शंकर अण्णा खरात यांनी केले. ज्या ज्या मुलांनी उत्तीर्ण झाले असेल त्यांना त्यांचा देखील आम्ही सत्कार करू, असे यावेळेस त्यांनी सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास पिढी झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.